जिजाबाईच्या जिजाबाईच्या शेजारी बैसून, जिजाबाईच्या शेजारी बैसून ऐकतो बाळ शिवबा ग कथान कीर्तन.
ऐकतो बाळ शिवबा ग कथान कीर्तन. ऐकतो बाळ शिवबा ग कथान कीर्तन.
जिजाबाईच्या, जिजाबाईच्या शेजारी बैसून, जिजाबाईच्या शेजारी बैसून ऐकतो बाळ शिवबा ग कथान कीर्तन.
ऐकतो बाळ शिवबा ग कथान कीर्तन. ऐकतो बाळ शिवबा ग कथान कीर्तन.
काय सांगताय जिजामाता? आई ही प्रथम गुरु. जिजामाता सांगतायत, शिवबा शूर सरदार चाकर, शूर सरदार चाकर, शौर्य ठेविले तारण. शूर सरदार चाकर, शौर्य ठेविले तारण. लढती मराठे मैदानी, लढती मराठे मैदानी, अन मजत सुलतान. लढती मराठे मैदानी, अन मजत सुलतान. शिवबा, तुम्हाला काय करायचंय? यांची चाकरी, यांची चाकरी देऊया सोडून, यांची चाकरी देऊया सोडून. जेव्हा ऐकतो बाळ शिवबा ग कथान कीर्तन.
ऐकतो बाळ शिवबा ग कथान कीर्तन. ऐकतो बाळ शिवबा ग कथान कीर्तन.
रामकृष्णाचं आख्यान शिवबा ठेवतो ध्यानात. रामकृष्णाचं आख्यान शिवबा ठेवतो ध्यानात. बाळ प्रेरित होऊन मोने बोलण्या स्वरात. बाळ प्रेरित होऊन मोने बोलण्या स्वरात.
राजांना अजून नीट बोलता येत नाही. औ साहेब औ साहेब असं करतायत आमचे राजा. पण जिजामातेने या वयात स्वराज्य हा शब्द बिंबवला. तुम्ही मुलांसमोर जे करता, जे बोलता, तेच मुलं बोलणार. आजचे इथे जे पालक होते आणि आपले सुवर्ण सिंहासन मित्र मंडळाचे कार्यकर्ते ज्यांनी ऐतिहासिक वेशभूषा स्पर्धा इथं आयोजित केली, त्या सर्व कार्यकर्त्यांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. कारण शिवरायांचं नाव बिंबवण्याचं त्यांनी जे कार्य इथं सुरू केलं, इथून रोपटं लावलं तर त्याचा वटवृक्ष होईल. आमचे शिवबा स्वराज्य शब्द नीट अजून उच्चारत नाहीये, पण प्रेरित झालाय बा. आईला काय म्हणतंय? आऊसाहेब, महाराष्ट्रात स्वराज्य थापीन. स्वराज्य थापनाल. आम्ही लामाचे वंशज आहोत. बोबड्या वयात शिवरायांना स्वराज्य शब्द शिकवणाऱ्या आमच्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. त्या पण सामान्य घरातीलच होत्या. पण मी मगाशी म्हटलं तसं, जो खून अब तक न खोला वो खून नहीं पानी है, जो देश के काम न आए वो बेकार जवानी है. हे करण्यासाठी अगोदर शिवरायांच्या अगोदर जिजाऊ माता जन्माला आल्या. त्या जन्माला आल्या की घराघरात शिवराय जन्माला येतील, संभाजीराजे जन्माला येतील, तानाजी मालुसरे जन्माला येतील. आणि म्हणून प्रत्येक स्त्रीची ही जबाबदारी आहे की मुलांना असं बाळ कडू द्या की तो आधी देशाचा, मग राज्याचा, मग समाजाचा, मग कुटुंबाचा आणि मग सगळ्यात शेवटी स्वतःचा विचार करायला शिकेल. हे जर केलं तर आपण जिजाऊंच्या भूमीत जन्माला आलो आणि आपलं जीवन सार्थ झालं असं मी मानतो. आणि मग शिवराय म्हणतायत, महाराष्ट्रात स्वराज्य स्थापिन, महाराष्ट्रात स्वराज्य स्थापिन, ऐकतो बाळ शिवबा
कथा कीर्तन, ऐकतो बाळ शिवबा कथा कीर्तन, ऐकतो.
शेवटच्या कडव्यात शाहीर आवाहन करतात, देशसेवेचे संस्कार नसा नसात वाहू दे, देशसेवेचे संस्कार नसा नसात वाहू दे, शिवतत्वाची ही ज्वाला, शिवतत्वाची ही ज्वाला उभ्या राष्ट्रात पेटू दे. म्हणजे श्रीकांत, म्हणजे श्रीकांत देवाला विनवून, म्हणजे श्रीकांत देवाला विनवून. ऐकतो बाळ शिवबा ग कथाने कीर्तन.
ऐकतो बाळ शिवबा ग कथान कीर्तन, ऐकतो बाळ शिवबा ग कथान कीर्तन, ऐकतो बाळ शिवबा ग कथान कीर्तन.
असं केलं.